बरोबर रक्कम जोर झाले. हा बिंदोला नाव जोडण्यात आलं नाही. आमच्याकडे बिंदोला नाव आहे श्री भैरवनाथ प्रसन्न नितीश नितीन शेठ बडेकर देलवडी आणि श्याम पाटील बोनशेट साईड डावी. दोन बादल्या अकरा हजार बरोबर रक्कम बिंजोड त्यांना आजच्या मैदानात जोर पाहिजे. लवकरात लवकर जोर द्या. बिंजोड बिंजोड.
पाहतो गाडी आला, बिंजोरची गाडी आहे. सुंदर मैदानात शर्यत चालू आहे.
हा खुश टॉवर आमच्याकडे बिंदोला नाव होता श्री भैरवनाथ प्रसन्न नितीश नितीन शेठ बडेकर देलवडी आणि श्याम पाटील बोनशेट साईड डावी. दोन मधले अकरा हजार होते. त्यांना या ठिकाणी जोर दिले. कुमारी रिया चरण पाटील कोली गोबर बनवेल.
आता आलेल्या शर्यतीमध्ये उंची साईज धन्यवाद.
तो नाव काढू का? तो काढू का नाव? हाय पाटणेश्वरी प्रसन्न रियांशु रवींद्र पाटील. ही जमले बिंजोरची नाही. पुकारतो ना आहे मायक नोंदणी पुकारतो घ्या मी व्हायला काढा.